मिरजेतील रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावर सळयांनी भरलेल्या ट्रकला मिनी टेम्पोची मागून धडक. सुदैवाने जीवितहानी नाही, मात्र मिनी टेम्पोचा चक्काचूर. मिरजेतील रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावर आज दिनांक 3 जून 2024 रोजी पहाटे 6 वाजण्याच्या सुमारास सळयांनी भरलेल्या ट्रकला मागून मिनी टेम्पोनी धडक दिली. यात मिनी टेम्पोचा चक्काचूर झाला, मात्र मिनी टेम्पोमधील चालकाला या अपघातात किरकोळ दुखापत झाली. सुदैवानं कोणतीच जीवितहानी झाली नाही, मात्र मिनी टेम्पोचे मोठं नुकसान झालं. याबाबत महात्मा गांधी चौक पोलिसात कोणतीही नोंद झाली नाही. तर याबाबत महात्मा गांधी चौक पोलीस या अपघाताबाबत माहिती घेण्याचं काम सुरू असल्याची माहिती देण्यात आली आहे.
चौहान, उल्लास किशन चौहान, ट्रक ड्राइवर हूँ. मेरी गाड़ी में सलिया लोड है. मैं अपने साइड से जा रहा हूँ, पीछे से आके गाड़ी में ठोक दिया. कोल्हापुर, जालना से है, कोल्हापुर जा रहा हूँ. रहने वाला दिग्रस, डिस्ट्रिक्ट यवतमाल.